नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतजवळ भीषण महामार्गावर शहराजवळ सोमवारी सकाळी सदरची दुर्घटना घडली आहे. मोबाईलच्या स्टंट करण्याच्या नादात दोन्ही तरुणांचा बळी गेल्याची चर्चा सुरू आहे. शेगाव येथील रहिवासी असलेले यशराज नानासाहेब शिंदे वयवर्ष 16 व देवदत्त दिलीप शिंदे वयवर्ष 20 अशी ठार झालेल्या दोघांची नावं आहेत. जत सांगोला रस्त्यावर सागर बाहुबली या कपड्याच्या दुकानाच्या अगदी समोरच सदरचा भीषण अपघात घडलाय. आयशर व मोटरसायकल यांची समोरासमोर जोरात धडक झाल्यानं सदरचा अपघात घडलाय. हा अपघात एवढा भीषण होता की मोटरसायकलवरील यशराज व देवदत्त हे दोघेही जागीच ठार झाले. शेगाव येथील रहिवासी असलेले यशराज व देवदत्त हे मोटरसायकलवरून जतकडे येत होते. सागर बाहुबली कलेक्शनच्या समोरून येणाऱ्या आयशरला समोरासमोर धडक झाल्यानं ते दोघेही जागीच ठार झाले. देवदत्त चालक म्हणून काम करत होता. तर अशा या दोन तरुणांच्या अपघाती निर्णयामुळे शेगाव पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे.